एक प्रश्न एक गुण. एका कारमधील 6 लोकांचे सरासरी वजन 35 किलो होते. रमेश कारमध्ये बसल्यानंतर सरासरी 1ने वाढली, तर रमेशचे वजन किती? बघा मित्रांनो, याला जर एकदम शॉर्ट पद्धतीत सॉल्व्ह करायचं असेल तर काय लॉजिक आहे माहिती आहे का? बघा, सरासरी यांनी काय दिलेली आहे? 35 दिलेली आहे. सरासरी 35 दिलेली आहे. आता काय म्हटलंय, रमेश बसल्यानंतर सरासरी 1ने वाढली, तर सरासरी 35ची किती झाली? 36. पण रमेश आल्यामुळे वाढली ना, तर लॉजिकल गोष्ट आहे, जर सरासरी वाढली तर तुम्हाला 35 तर कन्सिडर करावंच लागेल. का बरं? कारण की रमेशचं वजन 35 नाही आहे, 35 पेक्षा जास्त आहे. जास्त का बरं आहे? कारण की त्याच्यामुळे सरासरी वाढली. समजलं का? तर हे 35 तर राहतीलच, पण अधिक याच्यात काहीतरी ऍड करावं लागेल. तर ऍड काय करावं लागेल आपल्याला? कारण रमेशने 35 किलो वजन तर आणलंच स्वतःचं, पण रमेश वजनदार आहे म्हणूनच सरासरी वाढली. तर आता वजनदार आहे म्हणजे कसं काय, सरासरी जर 1ने वाढली तर ही जे 1 आहे ना, असं समजा 1 किलोने वाढली, ठीक आहे, 1 किलो गृहीत धरा. तर रमेशने काय केलं, हा 1 किलो प्रत्येकाला वाटल्या गेला. समजलं का? आता पहिले किती होते लोक? 6. रमेश आल्यानंतर किती झाले? 7. तर 7 लोकांमध्ये लक्षात घ्या, 6 लोक आधी होते, रमेश आल्यानंतर 7 झाले, तर सरासरी कितीने वाढली? 1ने. तर 7 लोकांमध्ये 1 डिस्ट्रीब्यूट झाला. समजलं का? तर 7 गुणेला 1, तर 7 1 7च आले मित्रांनो. समजलं का? तर 35 अधिक 7 जे राहणार आहे ना, ते राहणार आहे रमेशचं वजन. तर 35 अधिक 7 किती झाले? 35, 40, 41, 42. ठीक आहे, 42 काय राहणार आहे मित्रांनो? रमेशचं वजन. तर ऑप्शन बी राहणार आहे. आता बरेच विद्यार्थ्यांना कदाचित समजलं नसेल, ज्यांना सरासरी येतच नाही किंवा ज्यांना येते काहीतरी ट्रिक्सच्या माध्यमातून येते. तर हा जो आहे ना, हा कन्सेप्ट खूप सोपा आहे मित्रांनो. जेव्हा पण सरासरी आणत असते समोरचा व्यक्ती, सरासरीमध्ये एखादी वृद्धी होते म्हणजे वाढ होते, तेव्हा असं गृहीत धरायचं, जी सरासरी आहे तिथं गृहीत धरायचीच, पण त्याच्यात अधिक करायचं, कारण की सरासरी वाढत आहे. जर 1ने वाढत आहे तर त्या 1चा गुणाकार कोणासोबत करायचा लक्षात घ्या. 1ने वाढत आहे तर जितक्याने वाढत आहे त्याचा गुणाकार कशासोबत करायचा आहे? एकूण व्यक्तीसोबत करायचा. तर आधी 6 होते, रमेश आल्यानंतर 7 झाले, तर 1 गुणिला 7चं उत्तर आलं 7 आणि ती बेरीज करायची. समजलं का? ही पद्धत बेसिक आहे. तुम्हाला याचे जोपर्यंत सरासरीचे तुम्ही व्हिडिओ बघणार नाही, तुम्हाला आपले व्हिडिओज बघितल्याशिवाय समजणार नाही. ठीक आहे.